हे ना मैत्रिणींनो तुपच माऊलीच वापरतो बरं का ग आम्ही.
हम्म. माऊलीच आता वरण आणावं लागेल तुला.
मी आणते खारी करते तिकडून आणते.
लाल मिश्रण भाजले, जास्त तूप आहे त्याला, त्याला तूप जास्त आहे. काय नुसतं काजू बदामच घालते का भरपेट.
लय दिवस झालं धावलं ना, एकदा दावून सोडलं का नाही मैत्रिणींना की कळतं. आता ह्यातमध्ये राहिले मैत्रिणींनो ही टाकायचं. आता ही एक घाण आहे कढईमधलं, हे एवढा आणि ह्या एक घाणा आणि ही एवढं काजू बदाम, ह्यातमध्ये गूळ खसखस तीळ विलायची टाकायची. ही तुपात सगळं भाजून घेतलं, तुम्हाला दाखवलं की अगोदर, हे बघू शकता. आणि मग हे असे डिंकाचे लाडू तयार होतात आपले. बाकीचं भाजलं की अजून तुम्हाला पुढं दाखवते, तेवढं सगळं भाजलं एकत्र केल्यावर.
हम्म, एवढी चिकर गेली आताच्या पुरते.
ही आहे विलायची पावडर, ही बघू शकता. आणि ही आहे खे खसखस आणि तीळ.
तीळ हो. हा.
आणि ह्याला गूळ लागतो आम्हाला किती, एक किलो गूळ एवढ्याला टाकतो मैत्रिणींना.
ही झालं की चार किलोच.
हां आता आता हे सगळं एकजीव करायचं.
खारी का ग आमचीच गोड असते ती, म्हणून गुळ जास्त लागत नाही.
ह्याला खारीक लय असते त्याच्यामुळं आम्हाला ना गूळ लागत नाही. आता हे सगळं एकजीव करायचं.
हो, काहीच नाही.
काय ग पेंडी आणली का काय मला गवताची?
तुला नाही काय तर भाजी घेऊन आले तुला.
काय गवताची पेंडी घेऊन आला काय?
जात नाही बाप मुलगा बापून दिली बाबा तुला हर्षिनाच.
कोणी दिली या? काय बरं का म्हणे एवढा जीव आला माझ्या बापूचा.
ते ते मला दिली दो- दोन ते असलं गट्ट, म्हणलं लय झालेला का, मग म्हणलं जाता जाता द्या मनीषा ताईला.
बापूला काय दिलं तर बरं खायला? मी काल लाडू दिलता, पैसे फिटलं माझं. <laughs> तुम्ही खा चल एक,
हा, नाही मला आता मटण खाऊन आली.
चल की खा
नको उ- संध्या उद्या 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 सकाळी नको नको, उद्या नवीन वर्षाचं खातो.
खा की अरे नवीन वर्ष एकादशीचं. बर मैत्रिणींना हे एकतीस तारखेचं व्हिडिओ आहे बरं का ग. आणि मग बापूने मला गवताचं वजन ह्याचं पेंडीची भाजी देणारी लई तर म्हणा काय सांगू तुम्हाला, मला आता घरचे वांगे खायच व्हाय नाही. शापा भाजी ना अजून नीट करायची या आणि करायची तर ही पेंडीचं पोत आलं. बया बघताच खाऊ वाटतीये करू.
तर एवढं लाडू झालेत मैत्रिणींनो, चार पाच किलो असते आणि पाच किलो होईना. आणि आणि इकडं खजुरीचं आम्ही कालच केलेलं होतं.
हो.
इकडं शेंगदाण्याचं केलं तर अर्धा किलो. काय त्यातलं खाऊन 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 एवढंच राहिलं.
जसं जसं लागल तसं चाललंय तिथं आता भरायचं
हा अर्धाच किलो शेंगदाण्याची आणि अर्धा किलो डिंकाची आहे. जशा ऑर्डर येते ना तसं टाकतो आम्ही. त्यातमध्ये सुंटवडा अर्धा किलो आहे. अजून खारीक पावडर करायची. काय हे एवढे पॅकिंग केले, अजून एवढे राहिले ते बघू शकता. आता हे लाडूचेच आहेत सगळे पेंडिंगला. मसाल्याचं म्हणसान तर मसाला अजून भरायचा आहे, एवढा राहिला आहे. एक तीन चार चार पाच सहा किलो राहिला असेल. भरा.
कशी चालली एकतीस डिसेंबरची तयारी?
काय बघा चालली की काय.
खतरनाक मध्ये अगदी.
Yes boss.
एक जानेवारीला बी आपली पॅकिंगच चालू आणि एकतीस डिसेंबरला पण आपली.
दोन हजार चोवीस ने भरपूर दिला, दोन हजार पंचवीस डबल देणार, डबल टिबल.
हा.
आणि सव्वीस ला तर काय मग मनीषा आकाचा झेंडाच असणार आहे, तुम्ही फक्त बघा.
<laughs> झेंडाच असणार आहे.
हा दोन हजार सव्वीस पासून दिवस नादच करायचा नाही. असल्या चार कंपन्या असते ना मोठ्याले. किती चार.
चार म्हणजे एवढ्या.
ह्याचं काय झालं मैत्रिणींनो, लाडू लागायचे आठ किलो, लाडू झाले सहा किलो, सहा बी नाही झालं, तीन किलो लाडू कमी पडले ते.
हम्म एवढे
तर आता ह्यातली कुठलीच कुठली थांबायसारखी बघायचं ताई, फोन करायचा ताईला, आणि कुठली ताई थांबायसारखी बघायचं, कारण का काही लाडूच्याच ऑर्डर होते सगळ्या.
कुठले काय थांबायसारखे बघायचं.
एक किलो लाडू, एक किलो लाडू, तीन किलो. आता ह्यातलं आता झाला नाणीचा टायमिंग सुटीचा, नाणी गेल्या घरी. ताईचं दुखतंय, ताईचं दुखतंय आज, कालच्या दोन दुखतंय ताईचं, तीन दिवस झालं. आता ताईचं दुखायला लागल्या हो, ताईचं दुखायला लागल्या, मला नाही ना दुखवून जमत, मला कामच करावं लागतंय ना.
आता मग आम्हाला पळूनच यायला लागणार. हम्म.
हम करेंगे पैकिंग मैत्रिणींना, आप डालो ऑर्डर, हम है ना, हाँ हम है.
करो करो, जाना है ना हमको, जाना है ना हमको.
हम्म
चलो करो पॅकिंग.
ऐक.
एवढं सगळं पॅकिंग केलं मैत्रिणींनो, कंबार्टन कंबार्ट गेलं माझं. आणि मला पण लय कंटाळा आलाय <laughs> लय म्हणजे लय. तुम्ही म्हणता मग एवढं काम असतं मग आका तू जाड कसं काय होती ग? त्याचं रहस्य असं की बसून काम असतं ना, ऑर्डरी बसून लिहायच्या, सगळं बसून काम आहे ना, पॅकिंग करायचं. आता बघा आता दुपारी जसं जेवण केलं तशी पॅकिंगला बसली होती, आत्तापर्यंत तेवढं पॅकिंग गेलं, एक पन्नास साठ किलो असेल आत्तापर्यंत गेलं. आता वाजले किती, मग स मग खाल्लेलं जिरत नाही, सकाळपासून काहीच खात नाही, खोटं सांगत नाही. चहा वगैरे पिती, कॉफी पिली तर त्याच्यावर जी काय खात नाही ती दुपारी दीड वाजता जेवण करते. दुपारी जेवण के लाडू वगैरे एखादा चेक करायला मी खाते सकाळचं, एका लाडूवरती असते. आणि मग दुपारी जेवण करायचं, एक सव्वा भाकरी खायची खाते, त्याच्यावर संध्याकाळी जेवते मैत्रिणींनो. मध्ये आधी काही चरत बी नाही खात बी नाही, पण मला काय होतं की दुपारचं जेवण केलेलंच मला इतकं होतंय ना की ते पॅकिंगने ते जिरतच नाही अजिबात कसलंच. भरपूर दिलं दोन हजार चोवीसनी, आता दोन हजार येणारं पंचवीस पण मला लय देईन. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं लय चांगलं झालं. दोन हजार चोवीसला आता बाय बाय करत असताना मी तुम्हाला सगळ्यांना एक शब्द देते की दोन हजार पंचवीस पण <laughs> असंच मी तुमची सगळ्यांची पार्सल पोचवत राहीन, तुम्ही मला असेच सगळेजण ऑर्डर टाकत राहा. आणि दोन हजार सव्वीसला माझी मार्च एंडिंगच्या टायमाला मोठी कंपनी उभा होऊन द्या, कारण का ही दोन वर्ष माझ्यासाठी खूप महत्त्वाची. ते एक वर्ष माझं असंच गे <laughs> राहिलेली दोन वर्ष अशीच मी कष्ट करेन इमानदारीने, कारण का मला मशनीसाठी ही आम्ही पाच वर्षाची फीट घेतलेली, परंतु मी तीन वर्षातच पूर्ण सगळं नील करणार आहे कंपनी मशिनरींचं पेमेंट. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये अजून नवीन थोडीशी मोठी कंपनी ओपन करायचं थोडंसं नियोजन आहे माझं, होलसेलला वगैरे माल द्यायचा. तोपर्यंत दोन वर्ष असंच रिटेलचं करायचं आणि मग दोन हजार सव्वीसला मोठा बोर्ड लावायचं, बांधकाम चालू करायचं मोठ्या कंपनीचं. मला असंच तुमचा आशीर्वाद राहून द्या. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पन्नास किलोपर्यंत माझ्या ऑर्डरी जातात दिवसाच्या. आता कधी साठ किलो पण असती, कधी तीस किलो पण असती, पन्नास किलो पण असती, पण असा एकही दिवस नाही की माझ्यासाठी की मला ऑर्डरी आलेल्या नाहीत किंवा काही नाही. तर जाता जाता तुम्हाला सांगते, दोन हजार चोवीस मला एकवीस हजार रुपये बँकेचा हप्ता आहे मैत्रिणींनो. नाणींचं ताईंचं एकवीस हजार रुपये, त्या दोघींचं झालं बेचाळीस हजार रुपये. मला घरातमध्ये दहा हजार रुपये लागते ते सगळं मटेरियल, म्हणजे माझ्या घरात पोरांना ह्यांना ते झाले दहा बावन्न हजार. प्रतीक्षाला पाच सहा हजार रुपये लागतात पेट्रोलला ह्याला, असंच वर खर्च अजून काय असे साठ हजार आणि मटेरियलला दीड दोन लाख रुपये लागतात. असं एकंदरीत माझं चक्र चाललेलं असतं एका महिन्याचं, दररोज तर ती चक्र चालूच असतं. पावणे नऊ वाजले तर इथं मॅडमला आज आमच्यासाठी पावणे नऊ वाजेपर्यंत वाट बघत बसावं लागली एकतीस डिसेंबरची.
कुत्री बुकायला लागली राजे दाजी दाजी दाजी. आलो बाया मैत्रिणी, काय करता देवाला ना दोन पोट होती माणसं, बायला एवढं पोट मागितलं होतं, देव म्हणला करून बरा
हे बाहेर
चला चला
त्यांनी काहीतरी गाडीला तुम्ही मग
बर ए मोठा दोन हात शक ती पोरगी गेली पार्थवर. आता काय लाडूचं होईन बुकिंग, फक्त बुकिंग नऊ वाजे एक आपल्याला
बघू द्या.
पार्सल टाकून झालं. आजचं बिल झालं तेवीसशे रुपये मैत्रिणी.
पण माणूस कुठे गेला?
पन्नास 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 रुपयाने तेवीसशे झालं.
तेवीसशे. बाळा पाय
महाराष्ट्राच्या बाहेरचं आज नव्हतंच मला वाटतं. उद्या आहे सकाळचं हैदराबादचं एक.
गाडी येते, गाडी येते, गाडी येते. उतरू का मी?
गणेशला आमच्या फालुदा प्यायचा आहे.
थांबा थांबा,
बाई माझं तर वजनच वाढलंय, काय सांगू तुम्हाला.
घ्या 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 घ्या. जाऊ द्या
तीन किलो कमी झालं तर पाच किलो वाढलंय, लय अवघड झालंय माझं.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. कॉपीराईट नाही पडला पाहिजे फक्त.
हो कशाची ग?
तरी पडणार आहे तुम्हाला कॉपीराईट.
दाखव दाखव
तुमच्यातला मसाला
कसलाय दाव.
राव ग
पिका बाय उघड ग. अगं चालतं ग बाय.
इकडून तर ये की.
हा मनीषा मसाल्याच्या मटणाची भाजी मैत्रिणींनो कसली लागते ग?
एक नंबर, एक नंबर.
तर आमच्या आम्हाला आहे ना आज पार्टी आहे आणि ती कुणाकडून आहे ती तुम्हाला सांगते. कुठे गेली मालकीन बाय आमची? पल्लवी लोखंडे, कविताची बारकी भाऊज आहे, कविताची पिंकताची. का म्हण वाटलं का सगळ्यांना बोलवा आम्हाला असंच?
आवड आहे आम्हाला माणसं.
तिने बिर्याणी कसली केली बघा की.
येस. कसली केली?
चला की बघा.
हिला नको म्हणलं तरी हे ऐकानच अगं.
मी व्हेजिटेरियन आहे पण हा.
आम आपल्या तिघीला केलंय ना?
हो केलं, छान बेत केलाय.
चल काय केलंय आपल्याला?
उघडून दाखव ना पल्लवी.
आपल्याला हे केलंय चपाती, पनीरची भुर्जी, बासुंदी.
बिर्याणी केलेली दाखव.
आणि गोटमची बायको आहे ना?
हा.
गजानन.
बंद करा म्हणते.
ठीक आहे, मी व्हिडिओ काढतो
आता वाढवा म्हणा आवाज परत.
हं, नाही वाढवत, नाही वाढवत.
लय सुंदर दिसतोय बा आपण.
हम्म, मग घर सुंदर आहे म्हणले, आपण बी सुंदर दिसतो.
ठीक आहे, ये ना.
ये.
तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
शुभेच्छुक कविता, मनीषा, पिंका.
शुभेच्छुक आम्ही जाधव परिवार, लोखंडे परिवार, काय हा
सविता आणि कविता.
हा, हिला बंटा म्हणते ती, तिला पिंका म्हणते ती.
कारंडे परिवार,
ही बंटा आहे मैत्रिणींना.
पण ओरिजिनल सविता आणि कविता.
हा हा.
सविता आणि कविता. हा
आणि आम्ही आलोय किशोरच्या ह्यांच्या घरी, म्हणजे कविताच्या माहेरात आलोय आम्ही.
हम्म.
कविताच्या माहेरात आलोय. आम्हाला बोलवलंय आज पार्टी करायला.
म्हणत होते बा आपल्या घरी असते बाराच्या आत घरी यायचं.
बाराच्या आत घरी पाहिजेत का नाही नवीन वर्षाचा फटाकडा वाजवायला?
हा, इथला केक कुणी कापायचा?
मग इथंच कापू आता मस्तपैकी केक. आणि इथं काय मोठं घर आहे, झोपाय जागा आहे.
हा, त्याला काय तवा झोपायचं, एक एक ह्यांना रूमा घ्यायच्या आपण वाटून, ह्यांना माझं हो बाहेर.
हा,
<laughs>
नाही तसं काय नाही, ती सलापवर झोपते नी.
लय मोठं घर आहे मस्त.
आलंय छानपैकी, चाललंय बिर्याणी वगैरे. तिकडे लेकरांचं बघा खायचं चाललंय.
हम्म.
नका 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 म्हणलं तरी शेवटी आता यावंच लागलं. नाही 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 नाही.
यावं लागतंय. नाही ते तीन बारे आमचं दादा म्हणलं मनीषाला नाही बोलावलं, म्हणलं बोलावलंय अहो दादा, सांगितलं आल्यावर.
इथे आली आली आली. पल्लवीचं चाललंय तिकडं. ये ग बाया, काय म्हणतीस का?
हम्म.
काही पल्लवी आमची घराची मालकीन.
<laughs>
काय म्हणते मग?
बा एवढीशी चाललंय आता नियोजन.
काय नाही बाई, आता तिला लय मैत्रिणींना आता सकाळी लोड होणार आहे. ही काय साधा राडा करते ना होय सगळीजण.
असू द्या, असू द्या, तरी काय म्हणते.
सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या परत एकदा.
हा, सगळ्यांना सगळ्यांना
चला तुम्हाला पल्लवीचं घर दावते, कविताचं पप्पांचं घर दावते.
दाखवा.
अं, गाणगापूरचं दत्त महाराज आहेत ना मैत्रिणींनो, त्यांचं ना किशोर अं, जिगरी भक्त आहे. हा, म्हणजे भाविक भक्त आहे तो. दर पौर्णिमेला तो कुठं दर पौर्णिमेला जातो ना ग किशोर?
दर पौर्णिमेला गाणगापूरला, अक्कलकोट
दर पौर्णिमेला गाणगापूरला आणि अक्कलकोट दर पौर्णिमेला तो कुठलीही पौर्णिमा चुकवत नाहीये.
आणि आरतीला, बरोबर आरतीला.
हो, आरतीला. आणि त्याची घरात त्यांनी घरावर पण अं, दत्त महाराजांचंच नाव दिलेलं आहे वरती पण.
श्री दत्त. हा,
हा, इकडे लेकरांचं जेवायचं चाललंय. या मधुरा दिदी, अं, बाकीच्यांची काय नाव येत नाही तर आसावरी, यज्ञेश, यश
आसावरी, यज्ञेश, यश, शिवम, गणेश.
आणि हे सगळे आहेत ना ह्याला होती आपल्या बरोबर. कुठं ग पिकनिकला?
पिकनिक
अं, ह्याला आपण रत्नागिरीला रत्नागिरीला रत्नागिरी त्यावेळेस ही बारकी बारकी होती.
कोलकात्याला. हो, तारकर्लीला.
आणि बिर्याणी पण केली बाबा. कसलं केलंय रे गाना? लय ग धरपडून केलं. Thank you बरं का ग तुम्हाला सगळ्यांना, आम्हाला आज एकतीस डिसेंबरची पार्टी दिल्याबद्दल.
पार्टी दिल्याबद्दल.
चला तुम्हाला घर दावते पल्लवीच. या चल बा बाबा, तो तर दार लावून घेतलं.
इकडं किचन आहे मैत्रिणींनो. लाईट लावती का? लाव. तर सगळंच भारी आहे बरं का. आणि हे घराचे मालक, दत्ताचा भक्त. इकडं गाड्या लावायला त्याने असं के- हे केलेलं आहे. माझ्या ज्या ताई साहेबांना नवीन घर बांधायचंय किंवा कोणाला कोणाला चाललंय घराचं काम, काय वेगळं काय करायचं असलं तर दाखवते बरं का ग मैत्रिणींनो. हा पेवर टाकलेला आहे. तिकडं पोरांना खेळायला गार्डन, इथं गाड्या लावायसाठी, इकडं पण गाड्या लावायसाठी केलेलं आहे, बघू शकता. आणि इथं किचन, इकडं पण आहे. इकडं वॉशिंग मशीन वगैरे तिचं बाहेरच ठेवलंय तिने सारं. चला आता घर दावते. हे रेलिंग हे सगळं ह्यांनी केलेलं आहे बरं का. अजून एकदा सांगते तुम्हाला. किचन ट्रॉले पण ह्यांनीच केलं इथं.
आपण जाऊ.
मोहन आहे. एकटाच बसलाय ना, झोप लागली त्याला.
ते जरा आजारी आहे. नाही, कणकणी आली आहे.
आणि हे वरती ना असं आहे.
ब्रह्मासन.
हा, इथून ऊन पडतं ना ग.
हो.
इथं बघू शकता. हो का मैत्रिणी,
कन्याकुमारीला गेलो, वैष्णवी देवीला गेलो, अमरनाथला गेलो आम्ही.
लय छान दिसतंय हे. पिलर किती छान टाकलाय जिन्याचा. आपलं पण आमचं पण असंच करायचं जिन्याचं काम, पण राहिलंय.
हा हा. हे आपलं राजूनांनीच केलेलं आहे.
ह्यांनीच केलंय, पण आमचंच कधी करतात. असंच काचेचा जिना टाकणार आहे आम्ही.
हम्म.
पिलर किती मस्त आहे. पहिले एम एस मधलं यायचं मैत्रिणींनो, मी ज्यावेळेस विकायची हार्डवेअरमध्ये त्यावेळेस. इकडं पण सगळं लाइटिंग आहे असं वरती, एकदम छान केलंय. ही तर पण कपाट करून घेतलंय. आम्हाला पण असंच करायचं, म्हणजे हळूहळू करणार आहे आम्ही, लगेच नाही, जसं उरकन तसं. आता बेडरूम मध्ये दाखवते.
मी कॅन्सल करू शकतो, पण आपली फॅमिली सगळी जर फक्त मला सांगा चालेल, मी करतो.
खूप छान दिसतं, बघू शकता घर. <coughs> थोडा थोडासा मोठा होईल व्हिडिओ, म्हणजे मैत्रिणींना म्हणते मी, थोडा मो थोडा मोठा होईल पण बघा.
आता बघा, दिल्ली या मथुरा आहे, नंतर
हम्म
आग्रा आहे.
वाराणसी, पण आपल्याला थोडंसं कमी दिवसात.
इकडं ही बार
ही लहान मुलांसाठी केलेली
असू दे असू दे, चलो दे.
बिहार घेऊन ये.
ती कोण आहे ग?
हे मास्टर बेडरूम.
ही आमच्या पल्लवीची ह्यांची बेडरूम. खरंच भारी वाटतं अगं, खरंच छान वाटतं सगळं आहे अजून. तवाच केलेलं होतं ना ग हे फर्निचर,
हो, सगळं वास्तुशांत टाइमला.
लय भारी वाटतंय हे पण, लय भारी वाटतंय अगं, मस्त वाटतंय. थ्री बी एच के हे काय र, काय ग?
तू कुठं काय झालं
इकडं लहान मुलांची, इकडं लाइटिंग. <laughs> हा,
त्यांची गाडी कुठे गेलं
आणि ही मामांची आणि मामींची बेडरूम ना इकडं.
कोण तरी
इकडं पण कपाट वगैरे सगळं केलेलं आहे. आणि इथं मी <laughs> आणि हा बेडरूम.
पोरांनी असं राडा केलेला असं.
अगं असू दे, लहान आहेत ना ग अजून. तर कसं वाटलं नक्की सांगा अख्खं घर. आता बाहेर ना दाखवते, चला असंच जाते बाहेर आता आणि घराचं पूर्ण गार्डन दाखवते तुम्हाला.
बरं का, आपण काय करू,
म्हणजे त्याच्या पूर्वी तिकीट नाही, काय नाही. टीसी आला
आता आम्ही
आणि टीसी आल्यावर तिकीट
मार्च मध्ये का? हा, मग एप्रिल मध्ये.
देवाला निघाले.
काय ग
बारक्या मसाला आणलाय. ए छोटे, ए ठीक आहे,
ते ना गाण्याचा आवाज कमी कर ग प्रतीक्षा.
सगळे दाखवले.
मला मावशी आले अगं इकडं बाय ती मला, मी म्हणते कुठे गेलेत काय नको.
म्हणलं आई भाकरी करते.
हे असं आहे मैत्रिणींना सगळं घर.